लागले आता तर.
हॅलो.
हम्म.
माझं नाव श्रीकृष्ण प्रल्हादराव गायसुंदर, मुक्काम पोस्ट उमरी इतबारपूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. या अंतरगाव शेतशिवारामध्ये माझं हे कपाशीचं शेत आहे. या कपाशीच्या शेतामध्ये नव्वद टक्के बोंडअळी आणि बोंडसड झालेली आहे. बोंडअळीचं प्रमाण हे अल्प असून बोंडसळीचं हे अशा प्रमाणे बोंडसळीचं प्रमाण नव्वद टक्के आहे. त्याच्यामुळं आज तरी पूर्णतः हे कपाशी शेती उद्ध्वस्त झाली आहे. अपेक्षा एवढीच आहे की शासनाने मी पंचनामे तर करावेच, परंतु तरीही या बोंडसळीवर एक शासनाच्या वतीनं काहीतरी उपाय जर आला तर शेतकरी याच्यापासून वाचतील आणि शेतकऱ्यांचं अतिप्रमाणात नुकसान होणार नाही. यावर्षी झालेल्या या नुकसानीचं श गव्हर्मेंटनी पाहणी करून त्याचे पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत करावी एवढी अपेक्षा आहे.
मी अमोल चांदूरकर, राहणार अंतरगाव इटकी. माझी जवळपास वीस एकर पराठी आहे. आता हा सध्या प्लॉट माझाच आहे. या प्लॉटमध्ये मला अर्धा एक क्विंटलही कापूसपर्यंत आला नाही. आता सगळे जेवढेही बोंड या कपाशीचे जर फोडले आपण तर सगळे हे असे झाले आहेत, बोंडसळ आहे याच्यात आणि सत्तर ऐंशी टक्के बोंडसळ आहे, दहाच टक्के बोंडअळी आहे. तरी शेतकऱ्या आपलं शेतकऱ्यावर अन्याय न होता जिल्हाधिकारी साहेब व कृषी विभागाने इथं येऊन जागेवर स्पॉट पंचनामे करून शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत द्यावी. आर्थिक मदत देऊन तर काही फायदा होणार नाही शेतकऱ्याचा, कारण लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी काहीतरी फुल नाही फुलाची फाकडी म्हणून आम्ही अपेक्षा करतो सरकारकडून व कृषी विभागाकडून की याचे स्पॉट पंचनामे करून त्या पंचनाम्यापेक्षा आणि त्या मदतीपेक्षा याच्यावर जर काही उपाय श- शास्त्रज्ञांनी जर काढला तो तो आमच्या शेतकऱ्यासाठी अतिशय लाभदायक होईल. आणि आमची एक मागणी आहे की हे B G two, B G one हे आता बंद करा. आम्हाला काही रुपये पाकिट घ्यायला तयार आहोत आम्ही B G three, B G फोरचं, आणि आम्हाला ते आता नवीन टेक्नॉलॉजीमधून कपाशीचं बियाणं द्यावं ही आमची शेतकऱ्यां शेतकऱ्यांतर्फे सरकारला व कृषी विभागाला विनंती आहे. आणि याचे जागेवर स्पॉट पंचनामे करून आम्हाला काहीतरी मदत मिळण्यात यावी. आणि माझंच नाही तर माझ्या शिवारातील सगळे नाचोना, खुर्माबाद, इटकी, वडाळगव्हाण, उमरी, लेगाव प्रत्येक भागात हीच परिस्थिती आहे. तरी सरकारला विनंती आहे की सरकारने याचे स्पॉट पंचनामे करून आम्हाला काहीतरी मदत देण्यात यावी ही आमची श- सर्व शेतकऱ्यांतर्फे विनंती आहे. आता माझ्या बाजूने गजाननराव धोटे आहेत, याच्या शेतात हीच परिस्थिती आहे. पाच एकराचा शेतकरी आहेत, पाच एकर कपाशी आहे. असं जर झालं तर त्यांनी आत्महत्येशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही आमच्याकडे उरलेला आहे. एवढीच विनंती आहे आम्हाला सरकारला व कृषी विभागाला व कलेक्टर साहेबाला की याचे आदेश देऊन आम्हाला काहीतरी मदत करण्यात यावी. नमस्कार.
बरोबर.
आला ना आता पुरा पाय पहिले. आता पाहतो ना पहिले पुरा.